Dnyaneshwari Adhyay 4. अहो, तुमच्या श्रवणांसाठी आता पहाट होणार आहे आणि त्या प्रकाशात हे गीतानिधान तुमच्या कानांना अनुभविता येणार आहे. श्रीहरी आत्मानात्म विचार शिकविणार आहेत आणि अर्जुन ते कथन ऐकणार आहेत. पहा, सुंदर गायन, गानविषय, परब्रह्मतत्व आणि त्यात रस घेऊ शकणारे तुमच्यासारखे विद्वान रसिक जमलेले म्हणजे हा त्रिवेणी संगम काय बहारीचा होणार आहे. अहो श्रोते, तुमचे दैव विस्तरित होत आहे म्हणून ही अमृताची गंगा तुमच्याकडे वाहत येत आहे. एवढ्यासाठीच मी ज्ञानदेव विनंती करतो की तुम्ही आपल्या ज्ञानेंद्रियांच्या सर्व शक्ती कानात आणा. नंतरच हा गीता या नावाने प्रसिद्ध असलेला कृष्णार्जुन संवाद ऐका. यावर श्री निवृत्तीनाथ म्हणतात, अरे तुझे हे कथन कलेवरील प्रेम जरा बाजूला ठेव आणि कथा सांगू लाग. ठीक आहे, सांगतो, असे म्हणून ज्ञानदेव पुढे बोलू लागले. हा नारायण अर्जुनाशी इतक्या प्रेमाने बोलत आहे त्याचे कारण म्हणजे अर्जुनाला सुदैवाचा आधार मिळाला असावा. पिता, माता, बंधू यांपैकी कोणालाही कधीही न सांगितलेले गुह्यज्ञान श्रीकृष्ण आज येथे प्रकट करणार आहे. भगवंताच्या या असल्या प्रीतीची माता लक्ष्मीला तोंड ओळखही नाही. कृष्णाचे प्रेम येथे पार्थरूपातच अवतीर्ण झाले आहे अथवा अर्जुनावर प्रेम करावे म्हणून कृष्णाने अवतार घेतला असावा. अहो, योग्यांना न सापडणारे, ध्यानाला अगोचर, वेदांच्या विनंत्यांना न जुमानणारे अविचल आत्मतत्व या अर्जुन प्रीतीपोटी सदेह झाले असावे. असा तो भगवान म्हणतो, आम्हीच हा कर्म मार्ग फार प्राचीन काळी मनुला यथासांग सांगितला होता. मनुने याचे आचरण केले होते. पुढे पुष्कळ राजर्षींनी याचे अनुष्ठान केले. नंतर का न कळे, पण माणसांना देह म्हणजे जीव असे वाटू लागले आणि केवळ देहावरच ते प्रेम करू लागले. त्यांना मोहच आवडू लागला आणि हळूहळू हा कर्ममार्ग लोप पावला. तोच मार्ग आज मी तुला पुन्हा सांगितला, कारण धनुर्धरा तूच मला प्रिय आहेस आणि तूच माझा भक्त आहेस. माझ्या मैत्रीची भावना बोलती चालती होऊन तुझ्या रूपामध्ये प्रगटली आहे. म्हणून हा प्रसंग युद्धाचा असला तरी तुझा गोंधळ दूर करण्यासाठी मी तुला सत्यतत्वाचे ज्ञान करवून देणार आहे. यावर अर्जुन म्हणतो, भगवंता, तू तर आईसारखा होऊनच आमच्यावर प्रेम करीत असतोस. अरे, तुझ्या चित्तामध्ये कृपेचा जन्म आम्हा पांडवांसाठीच होतो. तथापि मी आता एक प्रश्न तुला रागवणार नसलास तर विचारतो. हा कर्ममार्ग तू विवस्वानाला सांगितलास असे म्हणतोस, तो विवस्वान तर फार प्राचीन काळी होऊन गेला असे म्हणतात आणि तू तर सांप्रतचा आहेस, म्हणून तुझ्या बोलण्यात काहीतरी विसंगत आहे असे मला वाटते. तेव्हा तुझे खरे चरित्र काय ते आम्हाला कळले नाही असे वाटते. याचे जरा स्पष्टीकरण करशील का? श्रीकृष्ण म्हणाले, अरे तुझे व माझे मागे पुष्कळ जन्म होऊन गेले. माझे अवतार मला आठवतात, तुझे तुला आठवत नाहीत.
खरे म्हणजे मी तसा जन्म घेत नाही, म्हणून मला मृत्यूही नाही. मला जन्ममरण आहे असे जे वाटते ते चूक आहे. माझ्या प्रकृतीत जे माझे प्रतिबिंब पडते त्यालाच तुम्ही माझा जन्म वगैरे म्हणता. सर्व धर्मांचे रक्षण करणे हे माझे कर्तव्य आहे. जेव्हा जेव्हा अधर्म प्रभावी होतो तेव्हा तेव्हा प्रकृतीच्या सहाय्याने मी जन्म घेतो व पुन्हा धर्माची स्थापना करतो. साधूंना आनंदवितो, ज्ञानाला उजाळा आणतो, धर्म व व्यवहार यांची सांगड घालून देतो. माझे हे असे करणे ज्याला नीट कळते तोच विवेकी होय. तो वासनारहित होऊन त्याचा अपपर भाव निघून जातो. विरक्ती त्याला आपलासा करते. तथापि तो विरक्त विवेकी माझ्यावरच्या प्रीतिधनाने मात्र संपन्न असतो. खरे म्हणजे सर्व माणसे एक प्रकारे मजवरच प्रेम करत असतात, पण त्यांच्या बुद्धीला भेदभावाचा रोग झालेला असतो. त्यामुळे माझ्याच ठिकाणी ते भेद कल्पू लागतात. उच्च नीच, चांगला वाईट असा भेद ते मजवर लादून भिन्न भिन्न देवता कल्पून त्यांची उपासना करतात. त्या उपासनांचे त्यांना फळही मिळते, पण ते फळ त्या उपासनेचे असते. उपासित देवता फळे देत नाहीत. या सर्व उपासनांकडे मी फक्त साक्षी भावाने पाहत असतो. कुठलीही उपासना भावनेनुसार असते. जे हे चार वर्ण आहेत ते प्राण्यांची कर्मे व त्यांच्यात असलेल्या त्रिगुणांच्या मिश्रणाने होतात. एकच आत्मतत्व भिन्न भिन्न गुणकर्माप्रमाणे भिन्न भासत असते. म्हणून मी भगवंताने या चार वर्णांची मांडणी केली आहे असे म्हणू नये. माझ्यामुळे ते विभाग होतात, पण मी ते विभाग करत नाही. ज्याला ते योग्यपणे समजले तो मोक्षाचा अधिकारी होतो. माझे हे असे अकर्तेपण ध्यानात धरून पुष्कळ लोक कर्मे करत करत आपले कल्याण साधतात. अर्थात स्वधर्माचे योग्य ज्ञान व कर्माची निवड निवड करण्याचे सामर्थ्य अत्यंत बुद्धिवंतांनाही असत नाही. तेही घोटाळ्यात पडतात. यासाठी मी तुला आता कर्म, विकर्म व अकर्म यांच्यातील फरक समजावून सांगतो. कर्म म्हणजे मुळात शून्यामध्ये असलेल्या परब्रह्माने स्वतः सृष्टी होणे व त्या सृष्टीचे अखंड कार्य करीत राहणे. विकर्म म्हणजे विहित कर्मे, अर्थात स्वधर्मानुसार करावी लागणारी कर्मे. या विहिताचे विरुद्ध आचरण हे निषिद्ध आचरण. अकर्म म्हणजे विहित कर्मच गोंधळून गेल्याने अकरणीय वाटणे. येथे या रणभूमीवर युद्ध हे विहित कर्म आहे. ते करू नये वा अयोग्य आहे असे वाटणे हे अकर्म होय. या अकर्माबाबतच नेहमी बुद्धिवंतांचाही गोंधळ उडतो. त्यामुळे त्यावेळी ते सर्व स्पष्ट करण्यासाठी कोणातरी असामान्य विद्वान पुरुषाजवळ जाऊन गोंधळ दूर करून घ्यावा. जसा तू आता मला प्रश्न करीत आहेस तसा. आता ते हे पंडित कसे ओळखावे ते सांग. पंडितजन कर्मेच आचरित असतात, पण त्यांना कर्मफलाची कधीच आशा नसते. म्हणून ते कर्मे आचरत असताना निष्कर्मच असतात. पाण्यातल्या प्रतिबिंबाला मूळ वस्तू असे म्हणत नाही. नावेतून जाताना तीरावरील झाडे उलट दिशेला धावती दिसतात, तथापि ती स्थिर असतात.
सूर्याचे उदयास्त पृथ्वी फिरते म्हणून होतात. सूर्य उगवत वा मावळत नाही. या दृष्टांताप्रमाणे पंडितजन स्वतःतील आत्मतत्व निष्क्रिय आहे व केवळ देह क्रियाशील आहे हे दृढपणे जाणत असतात. असे संत हे विश्वात्मक झालेले असतात. मुळातच फलाशा नसल्याने अशा पंडिताला कर्म पूर्ण झाले, अर्ध्यावरच सुटले वा असिद्ध झाले तरी काहीही सुख दुःख होत नाही. तो नित्य आनंदी असतो. आनंदपूर्ण असलेल्या आत्मतत्वाचे तो जणू अखंड भोजन करीत असतो. हा आनंद सोडून जात नाही, कारण त्या आनंदाचे अहमभाव व फलाशा असे जे वैरी असतात त्यांना पंडिताने नामशेष केलेले असते. प्रसंगी मिळेल त्यात तो समाधानी असतो. त्याच्या चित्तामध्ये आपपर भाव उरलेला नसतो. सर्वत्र आत्मतत्वाचेच दर्शन घडत असलेला तो पंडित मत्सररहित असतो. असा गुणातीत व नित्यानंदी असलेला पुरुष मानव आहे असे मानावयाचे एवढेच. पण सामान्य पुरुषाच्या बुद्धीला जी भेदभावना जाणवत असते ती या पंडिताच्या चित्तात नसते. त्याचे अंतःकरण हे जाणत असते की सृष्टीचे कार्यरत असणे हा ब्रह्माचा स्वभाव आहे. म्हणून तो सर्व कर्मामध्ये हा ब्रह्मभावच अनुभवित असतो. त्याला निष्कर्मी वा निष्क्रिय म्हणावयास पाहिजे. चित्ताची ही स्थिती साधण्याचे मार्ग पुष्कळ आहेत. कोणी एखादा विरक्तीशी विवाह करून तिच्या आत्मचिंतनाचे अग्निहोत्र व्रत स्वीकारतो. त्या यज्ञकुंडामध्ये गुरुपदेशाचा अग्नी प्रज्वलित ठेवून तो आपली सर्व अविद्या घालवून टाकतो. हा ज्ञानयज्ञ होय. कोणी एखादा संयमाचे अग्निहोत्र स्वीकारतो आणि मनबुद्धी काया यांच्या सर्व शक्तींचे त्या यज्ञकुंडात हवन करतो. त्यालाही आत्मानंद लागतो. कोणी एखादा आपल्या चित्तामध्ये वैराग्य सूर्याची पहाट घडवून आणतो व एकांतवासी होतो. त्यामुळे त्याचे इंद्रिय धर्म अंतर्मुख होतात. विरक्ती अधिक तीव्र होते. विकार नाश पावतात. कोणी एखादा हृदयाला अरणी करून त्यावर विवेकरूपी मंथा धैर्याने घट्ट पकडून ठेवतो आणि गुरुवचनाने मंथन सुरू करतो. थोडासा ज्ञानाग्नी चेतवला की त्यावर मनोविकारांचे पेटवण टाकतो. मग फलाशांनाचा धूर निघून गेला की तो अग्नी चांगला जोर धरतो. या पेटलेल्या अग्नीने मग तो साधक सर्व प्रीतिभावांच्या समिधांचे हवन करतो. नंतर त्याला आत्मानंदाचा पुरोडाश मिळतो. कोणी एखादा द्रव्ययज्ञ तर कोणी तपयज्ञ करतो. काही जण वाघयज्ञ आचरतात. कोणी प्राणापान यांचा संयमरूपी यज्ञ करतात. पण धनंजया, हे सर्व यज्ञ अवघड आहेत. जो कोणी अंतर्मुख होऊन जितेंद्रिय होईल त्यालाच या यज्ञापैकी एकाचे अनुष्ठान साधेल. या सर्व यज्ञाचे फल मोक्ष असते. ते चित्तशुद्धीनेच जमते. ज्यांना विरक्ती येऊ शकत नाही ते व संयम राखता येत नाही त्यांचे इहलोकीचे जीवनही सुखी होत नाही. मग मृत्यूनंतर त्यांचे काय होते याचा विचारच कशाला? वेदामध्ये अनेक प्रकारचे यज्ञ सांगितले आहे, पण ते सर्व कर्मक्रिया यांवर आधारित आहे. कर्म म्हटले की बंध आलाच. म्हणून वेदाचरणांनी स्वभाव म्हणजे आत्मज्ञान लाभणार नाही. यामुळे वेद विहित यज्ञ ज्ञानयज्ञाची बरोबरी करू शकत नाही. अरे, सूर्यापुढे ताऱ्यांची तेजसंपत्ती क्षुल्लकच. ज्ञानयज्ञ सुखनिधान असे जे परतत्व आहे त्यांची गाठ घालून देतात. म्हणून योगी आपल्या बुद्धरूप डोळ्यांमध्ये ज्ञानांजन घालून ते परतत्व पाहतात. तथापि हे ज्ञान बहिर्मुखता असली तर लाभत नाही, कारण इंद्रियाच्या आकलन शक्ती यांच्यापर्यंत पोचू शकत नाही. हे ज्ञान पाहिजे असेल तर ज्ञानाचे स्वामी असलेले जे संत असतात त्यांची चरणसेवा सर्वस्व ओवाळून करावी, म्हणजे ते प्रसन्न होऊन बोध करतील. त्या बोधाने चित्त संकल्परहित होते. त्या बोध प्रकाशाने चित्त निर्भय होते. चित्त असे झाले म्हणजे संपूर्ण विश्व कृष्णमय परब्रह्ममय दिसू लागते. पण गुरुकृपा नसेल तर ते होणार नाही. अरे, एकदा ज्ञान झाले की डोंगरा एवढी पापे, सागरा एवढे दोष नाश पावतात. ज्ञाना इतकी पवित्र वस्तू या जगात नाही. केवळ एक चैतन्य ज्ञानासारखे आहे. हे सोडून ज्ञानाला उपमेय काहीच नाही. पृथ्वीचे वजन करता येईल असा तराजू मिळेल का? अमृताची गोडी अमृतासारखीच. वाणी कितीही विस्तारित झाली तरी ज्ञानाविषयी यापेक्षा काहीच अधिक तुला बोलता येणार नाही. भगवंत पुढे बोलत राहिले, अर्जुन, ज्ञानलाभ कसा होतो हे रहस्य मी तुला आता सांगतो. प्रथम म्हणजे आत्मसुखांच्या गोडीपुढे इंद्रियापासून मिळणारा आनंद क्षुद्र वाटू लागला पाहिजे. मनाचा देहावर ताबा असता कामा नये. देहाकडून होत असलेल्या कुठल्याही कार्याचे आकर्षण चित्ताला वाटू नये. अंतःकरण नेहमी परतत्वाच्या भक्तिभावनेने भरलेले असावे. अशी स्थिती जो साधू शकतो त्याचा शोध घेत घेत ज्ञानच येते. एकदा ज्ञानाने आपले प्रतिष्ठान त्या साधकामध्ये मांडले की तो ज्ञानवंत उत्तरोत्तर शांतिरूप होतो. अर्जुना, ज्या पुरुषाला ज्ञान या विषयाबाबत आकर्षण नसेल त्याचे जिवंत असणे व नसणे हे सारखेच होय. ज्ञानशून्य जीवन म्हणजे निष्प्राण देहच. ज्ञानलाभ हो न हो, पण त्याविषयी चित्तात प्रेम तरी असावे. ज्याच्या चित्ताला ज्ञानाची ओढ नसेल तो नेहमी भयपूर्ण व संशयपूर्ण असतो. लेशमात्र विषय सुखे ज्याला आनंद देतात वा जो अध्यात्म ज्ञान मानित नाही त्याचे चित्त सदा अस्थिरच राहणार. ही अस्थिरता हेच मोठे पाप आहे. जसजशी विषय सुखे अज्ञानामुळे अधिकाधिक आवडू लागतील तसतशी ही अस्थिरता वाढत राहते आणि तो पुरुष कायम अशांत राहतो. अज्ञानातून जन्म झालेला हा संशयाचा भाव तसा बलवान असतो, तरीही बुद्धी व चिंतन यांच्या मदतीने तो ताब्यात आणता येतो. बुद्धीची तलवार हातात आली की संशयाचा निपात करता येतो, चित्त स्थिर करता येते. म्हणून पार्था, चित्ताची अस्थिरता टाकून दे आणि आवेशाने युद्धात सिद्ध हो. धृतराष्ट्रा, स्वतःच समर्थ ज्ञानी असलेले भगवंत मोठ्या प्रीतीने अर्जुनाला वरीलप्रमाणे उपदेश करीत झाले. आता भगवंताचे मागले व आताचे बोलणे यांचा नीट विचार करून अर्जुन श्रीकृष्णांना एक प्रश्न करीत.
तो प्रश्न व भगवंतांनी त्या प्रश्नाचे दिलेले उत्तर मी ज्ञानदेव हे श्रोते हो तुमच्यापुढे ठेवणार आहे. ज्या शब्दांमध्ये मी ते सांगणार आहे ते बोल तुम्ही ऐकलेत म्हणजे साहित्यातील आठही रस त्यावरून उवाळून टाकावे असे तुम्हाला वाटेल, कारण मूर्तिमंत शांत रस त्या माझ्या बोलीतून प्रकट होणार आहे. विधभर सूर्यबिंब आपल्या तेजाने त्रिभुवन उजळून टाकते, तद्वता माझे सोपे बोल तत्वज्ञानाचा गहन आशय अगदी सहज प्रगट करतील. एखादी लावण्यवती युवती पातिव्रत्य गुणाने मंडित दिसली म्हणजे तिच्या दर्शनाने एक सात्विक समाधान वाटते. तसे माझे शब्द साहित्य गुणाने मंडित असतील व ते शांत रसाचा वर्षावही घडवतील. पहा, मलयगिरीकडून वाहत येणाऱ्या शीतल वायूने आपल्याबरोबर मृदुल गानलहरी व सुगंध आणला म्हणजे तो वायू शरीराला अंतर्बाह्य सुखवितो, तसेच माझे बोल असणार आहेत. म्हणून संपूर्ण ज्ञान देऊन ऐका. देहाला कधीही कष्ट न देता माझे बोल नीट श्रवण एक केलेत तर हे गीताकथन तुम्हाला मोक्षानंद होईल. म्हणून मी ज्ञानदेव सांगत असलेला हा योग्य व आनंददायी गीतार्थ ऐका.